Amravati शहरातील MIDC मधल्या जाधव गिअर्स Ginning and Pressing Automation कंपनीनं कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक कंपनी बंद केली आहे आणि त्यामुळे या कारखान्यात काम करणारे operators, turner, fitter, welder, machinist, helper तसंच कार्यालयीन कारकून असे 60 कामगार एकाच वेळी बेरोजगार झालेत.
नमस्कार, मी छत्रपती रामचंद्र ढेमरे. मी 30 वर्षापासून जाधव gear ginning and pressing automation manufacturing कंपनीमध्ये काम करत आहो. परंतु 22 डिसेंबर 2023ला अचानक मालकांनी गेटला नोटीस लावली बंदची आणि कुलूप लावलं. जेव्हा आम्ही कामाला गेलो तेव्हा आम्हाला ती नोटीस दिसली आणि कुलूप दिसलं. ते पाहताच आम्ही आयुक्तालय कार्यालय यांना निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि बऱ्याच बऱ्याच प्रशासकीय कार्यालयामध्ये निवेदन दिलं, आमदारांना निवेदन दिलं, खासदारांना निवेदन दिलं, परंतु आम्हाला कोणताच न्याय मिळाला नाही. आणि आम्हाला 2007च्या पत्रानुसार.
जाधव गिअर्स कंपनी आहे आमची. येत्या येणाऱ्या होऊन गेलेल्या जी 22 डिसेंबर आहे तिथून आमची कंपनी बंद पडलेली आहे. आणि बंद पडली म्हणजे की आम्हाला कामगारांना न सांगता, कामगारांना काही पूर्वसूचना न देता कंपनी बंद करण्यात आलेली आहे. तेव्हापासून आमच्या माणसांनी, आमच्या कामगारांनी इकडे तिकडे सगळ्याजणांनी निवेदन देऊन आणि त्याच्यानंतर मग आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. 1 तारखेपासून आम्ही आंदोलन सुरू केलं आणि त्यांच्यासोबत आमच्या सगळ्या लेडीज महिला वर्गांनी आमची सोबत आहे. आमच्या सगळे आमचे कामगार लोक आम्ही उपोषण करत आहे. आयुक्त साहेबांना न्याय मागासाठी इथे कामगार आयुक्त ऑफिसमध्ये आलेलो आहे. मागणी हेच घेऊन आमच्या कंपनीची किंवा ज्या कंपनी हा जाधव गिअर्स जी लिमिटेड कंपनी आहे ती कंपनी 22 तारखेला बंद पडली आहे. पण त्याचे जे युनिट आहे ते 4-5 युनिट अजून सुरूच आहे आणि मालक म्हणते की बा या कंपनीला घोटाळा आलेला आहे म्हणून या कंपनीला लॉक लावलेला आहे. पण मग जे प्रोडक्ट एक असताना त्या 4 कंपन्या चालू आहेत आणि ही कंपनी का बंद पडली याचेच आम्हाला न्याय मागासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.